कल्पना करा, पाऊस सुरू झालाय, पण पाण्याचे थेंब स्वच्छ नसून रक्तासारखे लाल आहेत. कपडे लाल, भिंती लाल, रस्ते लाल, जणू काही आकाशातून रक्त पडतंय. आणि हा एखाद्या हॉरर पिक्चरचा सीन नाही, तर हे खरं घडले आणि तेही भारतात. केरळमध्ये 2001 साली तब्बल 2 महिने लोकांनी अनुभवला लाल पाऊस. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा घटनेबद्दल जी सुरुवातीला देवाचा कोप समजली गेली, नंतर एलियन थेरीने लोकांना चकित केलं आणि शेवटी विज्ञानाने खरी कारणं उलगडून दाखवली. तर चला सुरू करूया केरळच्या 2001च्या रहस्यमय लाल पावसाची कथा. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. 25 जुलै ते 23 सप्टेंबर 2001 केरळच्या दक्षिण भागात विशेषतः इडुक्की, कोट्टायम, वयानाड या जिल्ह्यात वारंवार पडला लाल रंगाचा पाऊस. हा पाऊस काही क्षणापुरता असे, साधारण 20 मिनिटांपेक्षा कमी, पण इतका भयानक की कपडे, घरं, झाड सगळं लालसर डागांनी माखून जात असे. आणि गंमत म्हणजे काही ठिकाणी पाऊस हिरवा, पिवळा, अगदी काळाही पडल्याच्या नोंदी आहेत. लोक भयभीत झाले. कुणी म्हणालं हा अपशकुन आहे, कुणाला वाटलं जगाचा अंत जवळ आलाय, तर कुणी देवाचा कोप आहे असं मानू लागलं. लोकांनी सांगितलं की पहिल्या पावसाआधी आकाशात जोरदार गडगडाट झाला, तेजस्वी विजा चमकल्या. काहींनी तर प्रचंड प्रकाशाचा विस्फोट आणि सैनिक बूम ऐकल्याचंही सांगितलं. याचबरोबर अनेक झाडांची पानं जळून खाली पडली. काही ठिकाणी विहिरी अचानक गायब झाल्या, तर कुठेतरी नवीन विहीर तयार झाल्याचंही नोंदलं गेलं. म्हणजे लोकांना खात्री पटली की हा काहीतरी अलौकिक प्रकार आहे. हा लाल पाऊस नेहमी मर्यादित क्षेत्रातच पडायचा, म्हणजे एखाद्या गावात लाल पाऊस चालू असतो आणि फक्त काही मीटरवरच साधा पाऊस. अशी घटना विशेषतः जुलैच्या शेवटी आणि ऑगस्टच्या पहिल्या 10 दिवसात खूप वेळा झाली. त्यानंतर हळूहळू कमी होत गेली आणि सप्टेंबर अखेरपर्यंत बंद झाली. सरकारने लगेच शास्त्रज्ञांना या पावसाचा शोध घ्यायला सांगितलं. CESS म्हणजेच Centre for Earth Science Studies आणि TBGRI Tropical Botanical Garden and Research Institute यांनी पावसाचं पाणी गोळा करून तपासलं आणि यात काय आढळलं माहिती आहे? या पाण्यात सूक्ष्म लाल कण प्रचंड प्रमाणात होते. अंदाजे दर मिलीमध्ये 9 लाख कण. एकूण लाल कणांचं वजन तब्बल 50,000 किलो, म्हणजे जवळपास 1,10,000 पाऊंड्स. सुरुवातीला वाटलं कदाचित मेटिऑर फुटला असेल, त्याची धूळ पावसात मिसळली असेल, पण पुढच्या तपासणीत हे मत पूर्णपणे नाकारलं गेलं. लाल कण वेगळे करून माध्यमात वाढवले गेले तेव्हा दिसलं हे काही धूळ नाही तर स्पोर्स आहेत. हे स्पोर्स ट्रेंटोपोलिया नावाच्या शैवालाचे होते. हा शैवाल केरळमध्ये झाडांच्या सालीवर, खडकांवर, ओलसर जमिनीत मोठ्या प्रमाणावर वाढतो. यामध्ये कॅरोटेनॉइड पिगमेंट्स असतात जे केशरी लाल रंग देतात, त्यामुळे पावसाचे थेंब लाल दिसले.
केमिकल अनालिसिसमध्ये carbon, oxygen, hydrogen, silicon, phosphorus, iron आढळले. DNA टेस्टमध्ये अल्गल DNA confirm झालं. म्हणजे हे तर स्पष्ट झालं की लाल पाऊस म्हणजे खरं तर ट्रेंटोपोलिया अल्गी स्पोर्सचं पावसाबरोबर खाली येणं होतं. पण ही कथा इतक्यावरच संपली नाही. काही वैज्ञानिक जसे गॉडफ्रे लुईस यांनी वेगळा हायपोथिसिस दिला. त्यांच्या मते लाल स्पोर्स हे पृथ्वीवरचे नसून कॉमेटरी मेटिऑरमधून आले असावेत, म्हणजे कदाचित हे एलियन लाईफ फॉर्म्स असू शकतात. त्यांनी या सिद्धांताला panspermia नाव दिलं, म्हणजे जीवसृष्टीचे बीजक अंतराळातून पृथ्वीवर येऊ शकतात. पण बहुतेक वैज्ञानिकांनी हे मत नाकारलं, कारण DNA, amino acids, pigments सगळं पृथ्वीवरील शैवालासारखंच निघालं. त्यानंतर नोव्हेंबर 2001 मध्ये CESS आणि TBGRI यांनी संयुक्त अहवाल दिला. त्यात स्पष्ट केलं की लाल पाऊस हा केवळ ट्रेंटोपोलिया स्पोर्समुळे झालेला आहे. कोणताही meteor, volcanic dust, desert sand किंवा प्रदूषण यात कारणीभूत नाही. पण एक प्रश्न अजूनही उरतो, इतक्या मोठ्या प्रमाणात स्पोर्स अचानक हवेत गेले कसे? ही नेमकी प्रोसेस काय? याचं उत्तर मात्र आजपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा रंगीत पाऊस फक्त केरळमध्येच नाही, तर जगभरात अनेकदा अनेक ठिकाणी पडला आहे. युरोपमध्ये मध्ययुगात ब्लड रेन अनेक वेळा झालं. 787 मध्ये इंग्लंड, 868 मध्ये आयर्लंड, 1198 मध्ये फ्रान्समध्ये आणि सगळीकडे लोकांनी याला अपशकुन मानलं. स्पेन, फ्रान्स, इटलीमध्ये 19व्या शतकात ब्लड रेन झाला आणि वैज्ञानिकांनी दाखवलं की तो सहाराच्या डेझर्टमधल्या आयर्न रिच धुळीमुळे झाला होता. भारतामध्ये देखील केरळमध्ये 1896, 1957 आणि अगदी 2012 मध्ये रंगीत पाऊस झाला आहे. पण 2001चा रेड रेन हा खास ठरतो, कारण या DNA असलेले स्पोर्स कन्फर्म झाले होते. तर केरळ 2001चा लाल पाऊस ही खरं तर एक अद्भुत पण नैसर्गिक घटना होती. लोकांनी सुरुवातीला याला देवाचा कोप मानलं, कुणाला वाटलं एलियन्स आलेत, पण शेवटी विज्ञानाने दाखवलं की हा फक्त एका शैवालाचा खेळ होता. पण एक गूढ आजही कायम आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पोर्स एकदम हवेत गेले कसे? कदाचित याचं उत्तर अजून मिळायचं बाकी आहे. तर आता तुम्ही सांगा, जर उद्या आपल्या गावात असा लाल पाऊस पडला तर तुम्ही घाबराल की सॅम्पल घेऊन डायरेक्ट लॅबमध्ये जाल? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय चर्चेसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.